नमस्कार मी पंजाब डागीस मी आलेलो आहे अ लाड जवळगाव मध्ये हे अहिल्यानगर मध्ये तालुका पण शेवगाव तालुका आहे या ठिकाणी मराठे सर यांच्या विहिरीच्या पूजनाचा कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी त्यांनी खास करून कशामुळे बोलिलं या गाववाल्याने कशामुळे बोललं की सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला सगळीकडे पडला वडे नाले वायले यांच्या गावाला या, हे पाहू शकता की इथं पाणीच आलं नाही या पावसाळ्यात तर खास करून ह्या बंदऱ्याला पाणी चाललं नाही तर खास करून ह्या संपूर्ण गावकऱ्या एक आनंदाची बातमी सांगतो या ठिकाणी योगायोगाने सकाळचे पत्रकार आले नवराष्ट्राचे पत्रकार आले टी व्ही चॅनलवाले आले तर सगळे गावकरी आले तर सगळ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्या या अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे ही बाँड्रीच आहे अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यामध्ये चौदा सप्टेंबर पंधरा सप्टेंबर सोळा सतराच्या दरम्यान ह्या वड्या ह्या तळ्यामध्ये पाणी येणार आहे म्हणून ही सर्वप्रथम आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं झालं तर समजा तुमच्या अहिल्यानगर बीड जिल्ह्यामध्येच नाही पाऊस पडणार तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेरा सप्टेंबर पासून ते अठरा सप्टेंबरच्या दर दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर काय झालं मराठवाडा विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काही जणांचे मुख काढण्यात आले उडीद काढण्यात आले तुम्ही काय करा तेरा सप्टेंबर पर्यंत तुमचे उडीद मूग काढून घ्या कारण की तेरा सप्टेंबर पासून काय होणार आहे पावसाला सुरुवात होणार आहे तेरा सप्टेंबरला नागपूर यवतमाळकडे पाऊस नांदेडकडे असणार आहे चौदाला तो पाऊस मराठवाड्या घेणार आहे पंधराला आणखीन पुढे सरकणार आहे सोळाला संपूर्ण महाराष्ट्र टाकणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात जवळपास तेरा सप्टेंबर पासून ते सतरा सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडला पडणार आहे आणि जे भाग वंचित राहिला त्या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे म्हणून ही खास करून आनंदाची बातमी त्याच्यानंतर आयल्यानगर भागामध्ये काय झालं की कोपरगाव झालं राहता झालं शिर्डी झालं टाकळी ढोकेशिया झालं पुन्हा बेलपिंपळगाव झालं या पट्ट्या बालम टाकळी या पट्ट्यामध्ये काय झालं पाऊसच पडलेला नाही तर ह्या पट्ट्यातल्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरमध्ये तुमच्याकडं जोराचा पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा ंगणा नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर तेरा तारखेला पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार तेरा सप्टेंबरच्या रात्री ज्याला परत पश्चिम विदर्भाकडे येणार आहे मग पश्चिम विदर्भाकडे तुम्हाला सांगायचं झालं तर अकोला जिल्हा अमरावती जिल्हा बुलढाणा जिल्हा बुलढाणा जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे तेरा तारखेच्या रात्रीपासून ते अठरा तारखेच्या दरम्यान परत ह्या इकाडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे त्याच्यानंतर ते नांदेड जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यात काय होणार आहे म्हणजे तेरा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर काय होणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर मग तिकडं पण पश्चिम महाराष्ट्राकडे काय होणार आहे तेरा तारखेच्या रात्री त्याला म्हणजे काय काही ठिकाणी चौदाला पाऊस सुरू आहे म्हणजे तेरा तारखेला रात्री त्याला काय होणार पाऊस चांगला सुरू होणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडं म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे काय होणार आहे चौदा 14 चौदा सप्टेंबरला पाऊस होणार आहे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार चौदा ते अठराच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण सांगायचं झालं तर तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर तर जास्त पाऊस कोणत्या पट्ट्यात कोणत्या जिल्ह्याला होणार आहे सुरुवातीला सांगतो तेलंगणाकडे खूप पडणार आहे तेलंगणाकडे जास्त पडत असल्यामुळं नांदेडला जास्त पडणार आहे नांदेड कोण त्याच्यानंतर काय होणार नांदेडच्या बाजूला लातूर जिल्हा आहे म्हणून लातूर जिल्ह्याला देखील जास्त पाऊस पडणार आहे लातूर जिल्ह्याच्या बाजूला धाराशिव जिल्हा आहे म्हणून धारशिवला जास्त पडणार आहे धारशिव बाजूला सोलापूर जिल्ह्या म्हणून तिकडे देखील पडणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे इकडे परभणी जिल्ह्यात देखील पडणार आहे हे पाऊस पुन्हा बीड जिल्ह्यात पडणार आहे त्याच्यानंतर हे पाऊस अहिल्यानगर कडे जाणार आहे त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात देखील पडणार आहे त्याच्यानंतर हे पाऊस सांगायचं झालं तर परत काय होणार आहे इकड नाशिककडे जाणार आहे पुन्हा नाशिक कडे देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर ह्या पट्ट्यामध्ये असाच पाऊस काय होणार आहे आता हे सगळ्यात महत्वाचं हे परतीचा पाऊस आणि परतीचा पाऊस मात्र परतीचा पाऊस असा असतो की ज्या भागात अद्यापही पडला नाही त्या भागाला मात्र जीवदान ठरलेला पाऊस राहतो म्हणून परतीचा पाऊस कुठं होतो तर तुम्ही पाहू शकता आतापर्यंत ह्या बीड जिल्ह्यामधले ही आपलं आहिल्यानगर आहिल्या नेवास तालुक्यामधले हे गाव आहे लाडजवळगाव या ठिकाणी इतका पाऊस झालाय फक्त धन पिकं जोपलं असतात पाऊस पडलेला पण यांना बघा आणखी तड्यामध्ये पाणी नाही तर हे परतीच्या पावसामध्ये या बीड जिल्ह्यातल्या ले। जिथं जिथं वंचित राहिलेलं आहे त्या भागात ले पाऊस पडणार आहे म्हणून बीड जिल्ह्यातल्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा आनंदात लक्षायचा आणि <laughs> हे जे मी जे उभा आहे ते काय नेमकं अहिल्यानगर जिल्ह्या बीड जिल्ह्याच्या बॉन्ड उभा आहे म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की ही परिस्थिती आहे आणि या ठिकाणी विहिरीच्या पूजनाचा कार्यक्रम हो शेतकऱ्यांनी ठेवला होता शेतकरी जमले तिथून सगळ्या शेतकऱ्याला अंदाज दिला करायला अंदाज दिला धन्यवाद